त्यांनी नूडल्स खायचे होते बाई, बनवले मी. आता येत्या रानातून आणि करत्यान घाई. आणि महाराणीने बी सांगितलेलं आहे खीर बनवा. मग आता खीर बी बनवावं लागेल, पण आधी नूडल्स घेते बनवून, थकून भागून येत्या. त्यांच्या पोटा पाण्याचं कोण पाहिन बाई. आधी नूडल्स शिजते आणि मग बनवते त्यांना खीर. आपलं बी काम आहे ना, 4 दिवस आलेले आहे ते त्यांना करून घालणं. वहिनी, ओ वहिनी, झाली का खीर? मी सांगितले होते ना तुम्हाला खीर बनवायला. नाही ना शीतलताई, अजून बनवायली ना खीर. ते तुमच्या भावाला नूडल्स खायचे होते मग बनवून ठेवले. आता तुम्हाला बी खीर बनवते मी. तुम्हाला लय भूक लागली का? असं कसं हो? मी माहेरच्या घरी आले आणि मला साधी खीर बी मिळत नाही टायमाला. त्याच्यातूनच तुमच्या स्वभावाला दर्शन होतं. काही नाही, तुमच्या मनात नाही काहीच नाही. मला खीर भेटत नाही म्हणजे माझं किती दुर्भाग्य आहे. अहो शीतलताई, तुम्हाला किती वेळा सांगू, घर मोठं आहे, काम जास्त आहे, खीरसाठी वेळ लागेल. वेळ काढणं आता मला शक्य नव्हतं, त्याच्यामुळे नाही बनवली मी खीर. पण आहे ना, थोड्याच वेळात तुम्हाला मी खीर बनवून देते. अरे काम तर नेहमीचंच असतं. भावजाला पाहुण्यांची काळजी घेता येत नाही म्हटल्यावर अवघड आहे का? घरच्यांनी सांगितलेलं आहे तुम्हाला नणंद आल्यावर तिची काळजी नाही घ्यायची. हा ना, म्हणजे तुम्ही इथं फक्त पाहुणे आहे का? मला वाटलं होतं तुम्ही या घराची एक मुलगी आहे. मला माहिती तुम्ही घराच्या पोरीचं किती मान ठेविता. मी साधी खीर मागितली तरी बनवून नाही दिली आणि मग पोरगी म्हणता. हां, तुमचं काम नाही का मला बनवून द्यायचं? माझ्या नंदांची मी किती कवी काळजी करीते, जे म्हणलं ते बनवून देते. आणि तुम्हाला साधी मला खीर नाही बनवता आली? हां, अशी कोणती भावजाई? ते तुम्हाला तुमच्या माहेरवरून शिकून पाठवलेलं असेल ना, ते तुमच्या तुमच्या पैशी. मी आता सांगते आईला आणि भावाला जाऊन माझ्या. दिन बाई माझ्या मागं बी कवर करून जावं लागन, तिला समजून सांगावं लागन. दिन भावाला बी माझ्यावर कुदून आणि होईन मोकळी. दिन आमच्या दोघात भांडणं लावून ती सासूबाईला दिन फुकून जावं लागन, तिला तिची समजूत काढावं लागन मला. जाते बाई तिच्याकडं आता. काय मग आलीच आहे घरात वादाचं मूळ, मग काय आधीच काय माझ्या मागं कमी आहे. आई, ये आई, कुठे आहे तू? कुठे आहे का? हां, मी कावाची आवाज देते? आई, हे आई, आई, हे अक्का, कुठे आहे का तू? कुठे आहे? आई, काय 4 दिवस आले पण ते माझ्या चूक नाही का मला. कुठे गेली आणि कुठे नाही जाऊन बसली ही आता. तिला सांगते खीर बनवायला, हिला तर काही व्हाय ना. ताई, मी तुम्हाला आधी आधी सांगू राहिले, तुम्ही आईला आणि तुमच्या दादाला काही सांगू नका, माझ्या मागं काही करून देऊ नका. मी तुम्हाला खीर बनवून देते सांगितलं ना मी तुम्हाला. आधीच आमच्या घरात काय भांडणाला कमी नाही, परत तुम्ही देऊ राहिले भांडणं लावून. वा रे वा, म्हणजे मी काही तुमच्या इथं भांडणं लावायला आलेले आहे का? हां, खीर नाही बनवून तर बनवून दिले, वरून मलाच बोलू राहिले भांडणं नको लावून, आमकं नको करू. तुम्ही ज्यादा शेपारले आता त्या दादाला आणि अक्काला सांगतेच मी, लय शेपारले आणि करू राहिले आणि वरून मला बोलू बी राहिले. ते महापोरगं उपाशी तापाशी झोपले सकाळपासून, त्याला घोटभर दूध नाही तुमच्या घरचं. तुम्ही आले म्हणजे या घरात मालकीनच झाल्या काय? या घरात माझ्या बापाचा हिस्सा आहे, मी या घरात आहे, मी या माझ्या घरात वाटणी घेणारच आहे.
बाई तुम्ही मला या घराची राणी कशी ठेवून द्या? तुम्ही तर मला नोकरानी करून ठेवलंय. वरून रुबाब 4 दिवस आले तर नीट राहायचं ना. माणसं मागं कामधंदे राहते, दुसरे काम आहे मला. म्हणले ना तुम्हाला देते म्हणून खीर बनवून, लगेच हिच्या वाटेवर आले काय तुम्ही? तुम्ही ना मला लवकर खीर बनवून दिली असती ना, ते एवढं झालंच नसतं. मी माहेरी आल्यावर कशाला आहे? कशाला आले मी माहेरी? हां, माझी माहेरी येऊन गलती झाली का? तुम्हाला माझा एवढा त्रास व्हायला लागला का? हां आणि हां, तुम्ही माझ्या म्हणले ना, तुम्ही पोरगी या घराच्या, तुम्ही मला कधी पोरगी असल्याचं भासच होऊन दिला नाही या घरात. तुम्हाला फक्त मी एक जबाबदारी वाटते. हां, आणि पोरगी म्हणते बस झाला आता. आता नाही, मी आईला दादाला सांगणारच आहे. तुमची नोकरी लई चालू आहे. मी आल्यापासून हे आता ते आपट, हे फेक ते फेक, मला काय कळत नाही का? का मी दूध ते आता बाळवी आहे? त्यांना कळत नाही म्हणत नाही, मला बी कळत नाही असं वाटतं काय तुम्हाला? पण असं नाही, मला सगळं कळतं, पण मी भांडण नाही म्हणून गप्प बसलेली. तुम्ही सारं कावच मला एवढं बोलू राहिले तरी मी काही नाही म्हणले. मी पोरगी, मी आमचं आहे, तमचं माझं काय? मला कायम सून म्हणून कोणी बघितलं का? आणि तुम्ही तर मला कधी या घराचं सून होऊनच नाही दिली. काय मला डोळ्यावर आणलं आणि या घराचं भागते मला कधी कोणी मानलंच नाही. तुम्ही आले का लगेच भांडणं, लगेच मी आले डोळ्यावर. हां, तुम्ही तुम्हाला आधी सांगू राहिले, माझ्या नादाला लागू नका. मी ना अक्काकडे चाललेली नुगाई ना, माझ्या मागं मागं येऊ नका. मी तुमचे सगळे कारस्थान सांगणार आहे त्या अक्काला आणि दादाला बी सांगणार आहे. हो का, माझ्या नादाला लागू नका आणि तोंडाला तोंड देऊ नका माझ्या. बाई काय सांगायचं ते सांग. आता मी भक्कम बस झालं तुझं, लय ऐकलं आता. लग्न झाल्यापासून तेच चाललं तुझं माझ्या मागं. जाय, तुला काय सांगायचं ना ते सांग. बघते मी बी आता. बाई पटापटा भाजी तोडून घेते, म्हणजे संध्याकाळला काम येईल आणि सुनबाई बी करीन. तिला तर काही नको नेसायला नासायला, मी आहे ना नेसायला. पण आता माझी पोरगी आलेली तर मला काम करणं भागच आहे ना. पोरगी नसल्यावर काय केलं नाही केलं, माझी गुरु आलेलं आहे ना, मला करावंच लागन. अगं बाई काय झालं पोरीला? पोरगी काऊन रड राहिली? काय झालं ग शीतल, काऊन रड राहिली तू? हां, काऊन रड राहिली बाई? मालिकर काऊन रड राहिलं बाई? हां काय बाई, तुझ्या सोनाला नाही तर खीर बनवायला सांगितलं तर तिने किती कौर केलं बाई, मला किती बोलली बाई. आता मी इथून पुढे कधीच येणार नाही बाई माहेरी. यावेळेस तिचे सगळे नखरे पाहिले ग बाई I, मी कधीच येणार नाही ग बाई माहेरी. मला किती बोलू बोलू घेतलं बाई तिने, जसं माझं काही इथं वाटत नाही. गप गप, रडू नको. मी आता तिच्याकडे बघते, तिला आता बोलते काय झालं आणि काय नाही. माझ्या लेकराला काय बोलली आणि काय नाही. एवढं रडवलं माझ्या लेकरू, किती दिवसातून आलं होतं बाई माहेरी. आता बोलीत मी. गप गप बाई, माझ्या लेकरू लय गोडवानी ग बाई, रडलं ग माझ्या लेकरू. बघते मी तिच्याकडे, तू गप. सुनबाई, ए सुनबाई, इकडे ये, काय रे ताई का म्हणून रड राहिली? काय बाई, कशाला बोलावलं मला, का म्हणून आवाज दिला? ताई का म्हणून रडती? हां, काय बोलली ग तू तिला? तू हे विसरू नको, तिच्या बापाचं घरी आहे, तिचा बी वाटा निघत इथं. नीट राहायचं असलं तर राहायचं, नाही तर तिचा वाटा तिला देऊन टाकी, ती फिरून तुमच्या घरी येणार सुद्धा नाही. ती 4 दिवस येते तर ते तुम्हाला खपत नाही? हां, नसून जमत तसं सांगा, तसं करीते मी.
आई, मी तसं काहीच नव्हते बोलले. ते रानातून येते मग म्हणलं त्यांना नूडल्स खायचे होते तर नूडल्स बनवून देते आणि मग ताईची खीर करीते. ते ताईने मरणाचं रामायण केलं माझ्या मागं. हां, मी म्हणले होते ना, आता तुम्हालाच माहिती ना माझ्या मागं किती काम राहते, आम्हाला सगळ्यांचं करावं लागतं. हां, मग ताईने बी समजून घ्यायला पाहिजे होतं ना. थांब, मी त्याला राम्याला बोलून घेते. काय आणि काय नाही ना, आजच त्याचा न्याय निवाडा होऊन जाईल. हां थांब, मी आताच राम्याला बोलून घेते. हॅलो हॅलो राम्या, ते रानातलं काम सोड आणि आधी घरी ये. आधी घरचं बघ, लवकर ये घरी. काय नाही काय नाही, तुझ्या बायकोचं पाय, लवकर ये.
काय गाई, कशाला फोन केला होता? बाबा मी किती गडबडलो. काय झालं, काय झालं? हां, कोण एवढा अर्जंट फोन केला होता मला? काय झालं?
हे बघ, माझी पोरगी आली का तुझ्या बायकोला लय ताण होतो, तिला लय त्रास होतो माझी पोरगी आल्यावर. माझ्या पोरीचा हिस्सा देऊन टाक, ती तुझ्या दारात कधीच यायची नाही. तिचा पण बाप हिस्सा निघतो ना, देऊन टाक तिचा हिस्सा, यायची नाही ती तुझ्या दारात. तुझ्या बायकोला लय त्रास होत असला तर तिला विचारून घे.
काय ग, काय झालं, काय झालं होतं नेमकं? काय केलं तू ताईला? परीक्षा वाटेपर्यंत गेलं भांडण. काय केलं होतं ग तू?
अरे दादा, मी वहिनीला खीर करून मागितली तर वहिनीने खीर सुद्धा करून नाही दिली आणि मलाच किती कमी बोलली.
अरे ताईला का म्हणून खीर करून नाही दिली? हां, तिने काय मागितलं होतं? फक्त खीरच ना.
आता मला बी इथं राहायचं नाही, मला बी जायचंय. मी ते खीर बनवून नाही दिली तेवढा तमाशा केला माझ्या मागं. माझ्या मागं बी दुसरे कामं राहते, मला राहायचं नाही आता, मी बी चालले निघून.
अगं मला तुला मारायचं नव्हतं, पण राग आला तर काय करू, मारलं मी. अगं पण तुम्ही दोघींनी बी एकमेकींना समजून घ्यायचं ना. हां, तुम्ही दोघीच एकमेकांना समजून घेणार आहे ना. अगं लोकांना कशाला तमाशा दाखवत्या दोघी बी? हां, लोक तमाशा बघायलाच आहे ना. मला आहे ना दोघींचं बी कळलेलं आहे आता. मला तुमच्या मनातलं सगळं कळलेलं आहे. तुमच्या मनात आहे ना जो राग आहे ना तो साचलेला आहे. तो राग आहे ना तुम्ही काढून टाका. आणि या खीरवरून एवढं लांब आहे ताई तू, आणि तू बी सारखा बाजूला ठेवायचं, पण ताईला खीर करून द्यायची ना. हां, म्हणजे सगळं मिटत होतं ना. पण तुम्हाला लोकांना तमाशा दाखवायची सवय लागलेली आहे.
भाऊ दादा, मला फक्त एवढंच वाटत होतं का माझ्या माहेरात मला सगळं टायमाला भेटायला पाहिजे, मला मोकळं वातावरण पाहिजे, मला सगळं हातात पाहिजे. पण चुकले मी, मला माफ करा. आणि तू लगेच वहिनीला तुला मी मारेल ना सांगितलं, तू कशाला मारलं? आणि आता मला बी वाटायला लागलं मी या घराची सुने, हे मला मान्य करायलाच पाहिजे. आणि ताई 4 दिवस जाते ताई, मी तुम्हाला ना खीर बनवून देईन, प्रत्येक हे करून देईन, पण अशी वाद लावू नका. काय चुकलं तर मला सांगा, पण यांना आणि आईला अजिबात सांगू नका. वहिनी, माझं चुकलं, मला माफ करा. मी फिरून असं नाही करायचे, मला माफ करा. आणि तुम्ही घर सोडून नका जाऊ. मी काय 4 दिवस राहणार आहे, जाणार आहे, पण तुमच्या संसाराचं तुम्ही कशाला वाटोळ करीता? आता इथून पुढे असं कधीच नाही म्हणणार, पण तुम्ही जाऊ नका. ताई, मी म्हणत नाही मी चुकले नाही, मी तुम्हाला खीर टायमावर बनवून दिली नाही, पण मी बनवून देणार होते. हा माझी चुकी आहे, पण याच्या जास्त चुकी तुमचीच आहे. तुमच्याचमुळे एवढं रामायण वाढलं. हां, तुमची जादा चूक चुकी आहे.
आणि हा आता इथून पुढे आहे ना भांडणं कमी करा, नाही जमलं तर बोलू नका. इथं असे भांडणं केले ना तर कानात कापस फिरून लागन आम्हाला, कापसच घालावं लागन. इथं आहे ना खीरचा खाली मुद्दाच होता, तो बी खीर बनवून नाही दिली. नाही खीरावरून एवढा तमाशा केला ना, म्हणजे खीर मुद्दाच नाही तुमचा, फक्त तुमच्या मनात एका विषयी राग होता, त्याचा तुम्ही काढला आहे ना, बरोबर ना? आणि हा तो बी माहेराला जायचं नाव नाही घ्यायचं, लगेच मी चालले आणि मी राहत नाही, मी मरून गेल्यावर कोणी मागं पुढं पाहिला, तुम्हाला दोघांनाच राहायचंय. हा लगेच मी चालली, ती बी आली तर तिला बी करून घालायचं आणि तू बी खायचं. आणि तू बी ग आल्यावर आहे ना सगळं ॲडजस्ट करून घ्यायचं शिक. इथं सगळं काय तुझ्यावरच नाही बसलेले, सगळं त्या हातातल्या हातात देतील, सगळ्यांना कामं राहत्या. हा नाही जमलं तर तू करून खायचं, नाही तर ती करूनच देईन. आता इथून पुढे ना माझ्या कानावर आलं नाही पाहिजे, समजलं का? दोघी बी समजून घ्या, परत परत सांगणार नाही मी. वहिनी माझं चुकलं, मला माफ करा. आता इथून पुढे नाही असं होणार, मी तुम्हाला माझ्यासारख्या बहिणीप्रमाणे धरीन. चुकलं माझं, माफ करा मला. तरीही चुकलं माझं, मला माफ करा. आता इथून पुढे ना आपण एक आईच्या पोरींवाने राहू, एक आईच्या लेकरांवाने राहू. ताई मला माफ करा, माफ करा.
म्हणजे दोघींचा बी केंद्रबिंदू मीच राहतो आहे ना, सगळ्यांचे भांडणं माझ्यावरच येऊन ठेपते आहे ना, बरोबर आहे. मला ना बायकोची बाजू घेता आहे ना, ना बहिणीची बाजू घेता आहे ना, ना आईची बाजू घेता आहे ना, म्हणजे सगळीकडून वरून माझंच. <laughs>